नमस्कार. हमीभावाने मका खरेदी न केल्यास व्यापाऱ्यांचे लायसन्स रद्द करण्याची मागणी करण्यात आली. मका पिकाला 2400 रुपये प्रति क्विंटल हमीभाव मिळावा, या हमीभावापेक्षा कमी भावात मका खरेदी करणाऱ्या व्यापाऱ्याचे लायसन्स रद्द करावे, अशी जोरदार मागणी कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतकरी, अधिकारी आणि व्यापाऱ्यांच्या संयुक्त बैठकीत करण्यात आली. धर्मवीर छत्रपती संभाजीराजे प्रतिष्ठानचे अध्यक्ष किशोर मगर आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष प्रकाश ठुबे यांच्या पुढाकाराने कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सभापती, उपसभापती, संचालक तसेच व्यापारी आणि शेतकऱ्यांची शुक्रवारी 12 डिसेंबर रोजी संयुक्त बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला व्यापारी हमीभावाने मका खरेदी करत नसतील तर त्यांचे व्यापारी लायसन्स रद्द करावे, अशी शेतकऱ्यांनी जोरदार मागणी केली. व्यापाऱ्यांनी 1200 ते 1700 रुपये दराने मका खरेदी केली आणि अजूनही करत आहेत. यावर प्रकाश ठुबे यांनी प्रस्ताव मांडलाय की शेतकऱ्यांनी खाजगी व्यापाऱ्यांना कमी दराने विकलेल्या मक्यावरील भाव फरक अर्थात हमीभाव आणि विक्री दर यातील अंतर म्हणजेच 1200, 1400 किंवा 1500 सरकारने अनुदान स्वरूपात द्यावा. हा ठराव बाजार समितीने मान्य करून सरकारकडे पाठवण्यास सहमती दर्शवली. शासनाकडून नोंदणी आणि खरेदी प्रक्रियेत मोठा उशीर झाल्याने शेतकरी नाराज असून जिल्ह्यात फक्त 5000 मेट्रिक टन मक्याची हमीभावाने खरेदी केली जाणार असल्याने इतर शेतकऱ्यांना खाजगी व्यापाऱ्यांकडे कमी दराने मका विकावी लागल्याची टीका बैठकीत करण्यात आली. ओलावा आणि अडवणुकीच्या नावाने शेतकऱ्यांची लुबाडणूक थांबवावी, अशी मागणीही यावेळी करण्यात आली. बैठकीला बाजार समिती सभापती रामहरी जाधव, संचालक ज्ञानेश्वर जगताप, प्रशांत सदाफळ, उल्हास ठोंबरे, सहाय्यक निबंधक किरण चौधरी, किशोर मगर, डॉक्टर अमोल अन्नदाते, प्रकाश ठुबे, चंद्रशेखर साळुंखे, अजय मोटे, महेश साळुंखे, काकासाहेब ठुबे, नारायण पवार, नायब तहसीलदार ऋतुजा खेडकर, बाजार समितीचे सचिव प्रल्हाद मोटे, सहाय्यक सचिव SK Nikam, निरीक्षक दीपक शिंदे, व्यापारी प्रतिनिधी सुरेश तांबे, योगेश घंगाळे, पारस बोहरा, विनायक व्यवहारे, सतीश कुलकर्णी, संतोष पाटणी यांच्यासह व्यापारी प्रतिनिधी आणि अनेक शेतकरी उपस्थित होते. बाजार समितीत काही संचालकाच्या अनुपस्थितीचा मुद्दा ठुबे यांनी यावेळी उपस्थित करून त्यांचा निषेध केला.